आपण पाहू शकतो की गेले कित्येक वर्षापासून नाही का दोन हजार चौदा मध्ये पण सांगितलं होतं की आम्ही भ्रष्टाचार होणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही, ना खाऊंगा ना खाने दूंगा. पण जी लोक आरोप करतो आपण सतरा हजार रुपयाचा सिंचन घोटाळा, त्यांचा नवीन घोटाळा आता जाहीर होतोय आणि हा फक्त दिसला म्हणून बाहेर आला, लक्षात ठेवा. असे कित्येक घोटाळे यांनी पचवले, लक्षात ठेवा. त्यामुळं माझं इथल्या मुळात आपण पाहू शकतो की जनता एकदम शांत आहे, लक्षात ठेवा. जनता जनतेला आणि सामान्य लोकांना यांनी महागाईमध्ये एवढे एवढे होरपळले की त्यांना त्यांच्या दैनंदिन जे अन्न, वस्त्र, निवारा आणि ई एम I त्याच्यामध्येच ते अडकलेले. त्यांना हे घोटाळे, कोण किती पैसे खाते, कोण किती जमिनी बळकावते, नेते नेते लोक किती भ्रष्टाचार करतात, त्यांच्या कागे मात्र यांचा काही संबंध नाही. तर या ठिकाणी मी एवढं सांगतो की या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने आता जागा होणे गरजेचे आहे. कोण आपल्या हिताचा विचार करते, कोण आपल्या विरोधात काम करते, कोण आपल्या जमिनी बळकावते, कोण आपला अधिकार बळकावते हे पाहणे गरजेचे या ठिकाणी. आणि फक्त या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत राजीनामा देणार नाही तोपर्यंत जी काही चौकशी असेल ती योग्य मार्गाने होणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.